नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला माझ्या आवडत्या अभिनेत्याबद्दल सांगणार आहे, तो म्हणजे सुशांत सिंग राजपूत. हो गाईज, आज आहे चौदा जून दोन हजार चोवीस. आजच्याच दिवशी सुशांत सिंगने आपल्या राहत्या घरी बँड्रा येथे गळफास लावून आत्महत्या केलेली होती. काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्याची ही आत्महत्या आहे, तर काही लोकांनी हेही म्हटलं की आत्महत्या नसून हत्या आहे. आता नक्की काय आहे हे तर अजूनही कळलेलं नाही आहे, पण त्याला डिप्रेशन आलं होतं, डिप्रेशनच्या तो गोळ्या खात होता असंही म्हटलं जातं आहे. तसेच त्याच्याकडे चित्रपट नव्हते, एकच चित्रपट होता, तो पण त्याच्या मरणानंतर रिलीज केला गेला डिझनी हॉटस्टारवर. त्यामुळे नक्की काय झालं त्याच्या बाबतीत हे कोणालाच माहिती नाही. पण त्याचा तो अभिनेता म्हणून एक खूपच उत्तम अभिनेता होता. त्याच्या सिरियलची पहिली सिरियल म्हणजे त्याची पहिली सिरियल म्हणजे पवित्र रिश्ता. पवित्र रिश्ता या सिरियलसोबत सिरियलमध्ये त्याच्यासोबत अंकिता लोखंडे सहकलाकार म्हणून काम करत होती. ही सिरियल झी टी व्हीवर, झी टी व्ही हिंदीवर रात्री नऊ वाजता लागायची. या सिरियलमुळे सुशांत सिंग राजपूत घरोघरी पोहोचला. या सिरियलमध्ये त्याचा कॅरेक्टर होता मानव नावाचा, एका गरीब घरातील मुलाचा त्याचा रोल होता आणि हा रोल त्याने अक्षरशः प्रचंड मेहनतीने गाजवला आणि तो घराघरात पोचला. त्याच्यानंतर त्याने कधी मागे वळून बघितलं नाही. त्याला नंतर चित्रपट ऑफर होऊ लागले. त्याचा बॉलिवूडचा पहिला चित्रपट म्हणजे काय पोचे. काय पोचे हा चित्रपटाने सुद्धा बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई केली. या चित्रपटामध्ये त्याच्यासोबत राजकुमार रावसुद्धा होता. तीन मित्रांची ही गोष्ट होती, ती लोकांना खूपच भावली. त्याच्यातला सुशांत सिंगचा अभिनय खूपच छान होता आणि याच अभिनयाच्या जोरावर त्याने पुढचा चित्रपट मिळवला, तो म्हणजे महेंद्रसिंग धोनीच्या जीवनावर आधारित Dhoni the untold story the untold untold so story. या चित्रपटात तो हुबेहूब धोनीसारखा दिसत होता. त्याचा लूक वगैरे सगळंच धोनीसारखं होतं. इवन एवढंच काय, तर तो धोनीसारखा दिसतही होता. शेवटी त्याने धोनीसारखाच हेलिकॉप्टर शॉटसुद्धा मारलेला आहे. या चित्रपटातसुद्धा त्यांचं भरपूर कौतुक झालं. त्याच्यानंतर त्याला चित्रपट भेटला तो म्हणजे आमिर खान, अनुष्का शर्मा यांच्यासोबत पी के. पी के या चित्रपटात त्याची भूमिका छोटीशीच होती, पण तीसुद्धा त्याने खूपच मेहनतीने साकारली. त्यानंतर त्याने कीर्ती सेनन, भूमी पेडणेकर आणि सारा अली खान यांच्यासोबतसुद्धा चित्रपट केले, पण ते चित्रपट काही चा जास्त चालले नाहीत. त्याचा सारा अली खानसोबतचा केदारनाथ चित्रपटातले गाणी मात्र खूप गाजली, पण चित्रपट बॉक्स ऑफिसवर व्यवस्थित चालला नाही. त्यानंतर बरीच वर्ष सुशांतचा काही चित्रपट आले नाही. त्याचं कीर्ती सेननबरोबर ब्रेकअपसुद्धा झालं. त्याच्यानंतर त्याचं नाव रिया चक्रवर्तीसोबत जोडलं गेलं. त्याच्यानंतर त्याचे भरपूर काही वर्ष चित्रपट आले नव्हते. तो कुठे गायबसा झाला होता. त्यानंतर त्याचा एक चित्रपट आला तो म्हणजे ड्राईव्ह. ड्राईव्ह या चित्रपटात त्याच्यासोबत होती.
दिल बेचारा या चित्रपटाचं शूटिंग त्यावेळी चालू होतं, पण ते शूटिंग संप संप काही संपत नव्हतं आणि संपलं तरी चित्रपट काही रिलीज व्हायचं नाव घेईना. त्याच्यानंतरच लॉकडाऊन सुरू झाला आणि लॉकडाऊनमध्ये तर सगळंच बंद झालं होतं. इवन त्या चित्रपटाचं नाव वगैरे सुद्धा काही कुठे येत नव्हतं. फक्त एकावर एक फेक डेट येत राहिली की या डेटला रिलीज होणार, त्या डेटला रिलीज होणार, पण तो चित्रपट काही रिलीज होत नव्हता. आणि अशातच एके दिवशी सुशांत सिंगच्या मरणाची न्यूज आली. तो दिवस होता चौदा जून रोजी. चौदा जून रोजी रविवार होता आणि त्या दिवशी प्रत्येक चॅनलवर एकच न्यूज होती, ती म्हणजे सुशांत सिंगने गळफास लावून आत्महत्या केली. आता ती आत्महत्या त्याने का केली होती हे तेव्हापासून आतापर्यंतचं एक सस्पेन्स आहे, ते अजूनही ओपन झालेलं नाही आहे. तर तुम्ही सुशांतला किती मिस करता आणि त्याची आठवण तुम्हाला येते का? तो तुम्हाला ॲज अभिनेता म्हणून आवडायचा का?